विद्येचं माहेरघर आता ड्रग्जचं माहेरघर होईल अशी पुण्याची स्थिती झाली आहे. एल थ्री पबमध्ये अल्पवयीन मुलांच्या ड्रग्ज सेवन करतानाच्या व्हिडिओनंतर सरकार खडबडून जागं झालंय. मुख्यमंत्री शिंदेंनी तर ड्रग्ज विकणाऱ्यांना सोडणार नाही असं म्हणत अनधिकृत बारवर बुलडोजरही फिरवला. पण यानंतरही पुण्यातील ड्रग्ज रॅकेट मुळापासून नष्ट झालंय का, हा सवाल कायम आहे. याच प्रश्नावरून खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. पुण्यातील ड्रग्ज माफियांना राजाश्रय असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
आणि या पुणेसारख्या शहरामध्ये अनेक भाऊ हे ड्रग्जच्या आहारी गेलेले. त्या संदर्भात या राज्याचं सरकार, या राज्याचे गृहमंत्री, या राज्याचे अर्थमंत्री यांनी काही भूमिका घेतली असं मला दिसत नाही. आता मी पुण्यातून बोलतोय, मला कालपासून लोकांनी जी माहिती दिली की पंजाबनंतर किंवा पंजाबच्या बरोबरीनं पुणे हे ड्रग्जचं महत्त्वाचं केंद्र बनलेलं आहे. अंमली पदार्थाचं नशेच्या आहारी पुण्यातली एक पिढी जाताना दिसते आहे. या राज्यामध्ये हे ड्रग्ज येते कुठून याचा कोणी शोध लावतं का? का या ड्रग्जच्या पैशातून निवडणुका लढवल्या गेल्या, या महाराष्ट्रामध्ये मतं विकत घेतली गेली, याच्यावरती खरं म्हणजे पत्रकारांनी सुद्धा संशोधन करणं गरजेचं.
ललित पाटील ड्रग्ज रॅकेट आणि पुण्यातील पोर्शे कार अपघात अशा प्रकरणांमुळे पुण्यातील ड्रग्ज रॅकेटचा खेळ सर्वांसमोर आला. पण अशा घटना घडल्यानंतर पोलिसांच्या कारवाईला वेग येतो आणि इतर वेळी मात्र कारवाई थंडावते. म्हणूनच रात्रभर नशेत झिंगणाऱ्या तरुणाईचं एक वेगळंच विश्व पुण्यात सध्या निर्माण होतंय. दोन हजार बावीसमध्ये पुण्यात सात कोटी चौदा लाख चोवीस हजार इतक्या रकमेचे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. दोन हजार तेवीसमध्ये ही रक्कम होती तेरा कोटी एकसष्ट लाख, तर दोन हजार चोवीसच्या मे महिन्याअखेरपर्यंत पस्तीसशे कोटी अठरा लाख शहाऐंशी हजार रुपयांचे ड्रग्ज जप्त करण्यात आलेत. दोन हजार बावीसमध्ये अवघ्या सात कोटी रुपयांच्या ड्रग्जच्या जप्तीचं प्रमाण दोन हजार चोवीसमध्ये आता थेट पस्तीसशे कोटींवर पोहोचलंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्जचा साठा पुण्यात येतो. ड्रग्जच्या कारखान्यांतून हा माल बिनदिक्कतपणे हॉटेल, पब्स आणि बारमध्ये पोहोचतो. सर्रासपणे अल्पवयीन मुलांना ड्रग्ज विक्री केली जाते. त्यानंतर एखादा पोर्शे कारसारखा अपघात होतो आणि पोलीस यंत्रणा वेगानं कामाला लागते. पुण्यात ड्रग्ज माफियांना खरंच कुणाचा राजाश्रय आहे का, हा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. Bureau report, N D T V Marathi, Pune.